दरीकोणूर तालुका जत जिल्हा सांगली येथील शेतकरी माननीय विश्वासराव भोसले यांची बेदाणा तयारीसाठी लगबग सुरू. जत तालुक्यात सध्या बेदाणा तयारीची लगबग जोरदार सुरू झालेली आहे. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील दुष्काळी तालुका असला तरी जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या जोरावरती अनेक शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीच्या बागा जगवलेल्या आहेत. जत येथील कृषी विभागाची मदत घेऊन अनेक शेतकऱ्यांनी शेत तलाव बांधलेले आहेत. तसेच ठिबक सिंचनाच्या माध्यमातून जास्तीत जास्त द्राक्षबागेतून उत्पन्न काढण्याचा इरादा या शेतकऱ्यांनी यावर्षी केलेला आहे. गेल्या दोन ते तीन वर्षापासून बेदाण्याला दर कमी होता, मात्र यावर्षी अचानक बेदाण्याचा दर वाढल्यामुळे जत तालुक्यातील अनेक शेतकरी यावेळेला खुश झालेले आहेत. त्यामुळे दरीकोणूर तालुका जत जिल्हा सांगली येथील प्रगतशील शेतकरी माननीय विश्वासराव भोसले यांच्या द्राक्ष बागेतील सध्या बेदाणा निर्मितीकडे या ठिकाणी त्यांचे सध्या कामकाज सुरू झालेलं आहे. या ठिकाणी टी व्ही वन मराठीच्या टीमने या ठिकाणी भेट देऊन संपूर्ण बेदाणा प्रक्रिया कशा पद्धतीनं सुरू होते, द्राक्षे कसे काढले जातात, त्यानंतर बेदाणा निर्मितीकडे ते कसे घेऊन घेतले नेले जातात याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी दिलेली आहे. टी व्ही वन मराठीने घेतलेला या बेदाणा निर्मितीचा ग्राउंड रिपोर्ट आपण पाहूया.
नाव काय मावशी?
माझं नाव बयाबाई होनमने, गाव दरीकोणूर.
गाव? दरीकोणूर होय.
हम्म.
काय करायला आता द्राक्ष बागेत?
द्राक्षी काढायला आलोय.
द्राक्ष काढायलाय.
हम्म.
कसं पगार आलाय?
हा, पगारनं झालोय.
किती दिवस पगार?
पगार दिवसाला चारशे रुपये.
चारशे रुपये. किती वाजता येत आहे
सकाळी आठ वाजता येतो, पाच वाजता जातोय.
आणि संध्याकाळी जाता किती वाजता? बर बर. किती बागेचं काम करताय वर्षभरात?
वर्षभरात आता आम्ही काय बाहेर लई जात नाही, आम्ही इथंच ह्यांच्याच बागेत एवढं काम करतोय.
हां, शेजारी शेजारी तिथं काम करताय.
हं, शेजारीच.
बर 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 बर. कुणाची बाग आहे?
हे विश्वास भोसल्याची.
हम्म, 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 हम्म. किती एकर बाग आहे?
दोन एकर आहे.
हम्म, आता हे मार्केटिंग चालू आहे का बेदाना करलाय?
बेदाना.
बेदाना करलाय.
हा,
किती महिला आहेत तुमच्याबरोबर?
आमच्या माया ईस आहे त्या.
वीस महिलाचा तुमचा ग्रुप आहे का?
हा.
बर बर बर. नाव काय मावशी?
सविता हनुमाने, दरीकोणूर.
हनुमाने. गाव? बर. काय करायला आता बागेत?
द्राक्षी काढायला.
द्राक्ष काढायला होय. सकाळी किती वाजता येत आहे?
आठ
आठला येत आहे. आणि किती वाजेपर्यंत करताय?
पाच वाजेपर्यंत.
पाचला करताय. मग दिवसभर आता ऊन आहे की उन्हात कसं करताय काम? का सवय?
सवयच आहे हो.
सवय. बर बर बर. ಏನ್ ರೀ ಹೆಸರ?
ಮಾಧುರಿ ಪಾಟೀಲ್, ಊರ್ ದರಿಕೋಣೂರ್.
ಮಾಧುರಿ ಪಾಟೀಲ್. ಊರು ರೀ? ಬಾರ್. ಏನು ಮಾಡ್ಲಾತ್ರಿ ಸದ್ಯ?
ಈಗ ದ್ರಾಕ್ಷಿ ಕಟ್ ಮಾಡ್ಲಾತೇವ್ರಿ.
ಕಟ್ ಮಾಡ್ಲಾತ್ರಿ. ಪಗಾರ್ಲೆ ಬಂದ್ರಿ?
ಪಗಾರ್ಲೆ
ಹಾಂ, ಎಷ್ಟಕ್ಕೆ ಬರ್ತೀರಿ?
ಮುಂಜಾನೆ ಎಂಟು ಗಂಟೆಗೆ ರೀ.
ಎಂಟು ಗಂಟೆಗೆ. ಐದು ಗಂಟೆದಾಗ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀರಿ?
ಹಾಂ, ಐದು ಗಂಟೆ ತನಕ.
ಎಷ್ಟು ಮಂದಿದ ಗ್ರೂಪ್ ಅದ್ರಿ?
ಒಂದು ಇಪ್ಪತ್ತು ಇಪ್ಪತ್ತೈದು ತನಕ ಐತ್ರಿ.
ಹಾಂ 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 ಹಾಂ. ಈಗ ಪರಿಸರದಾಗ ಎಷ್ಟು ಎಕರೆ ದ್ರಾಕ್ಷಿ ಆಗದ ರೀ ನಿಮ್ಮ ದರಿಕೊಂಡದಾಗ?
ಇಲ್ಲಿ ಒಂದು ತೀಸ್ ಚಾಳೀಸ್ ಇರ್ಬೋದು ರೀ ದರಿಕೋ.
ತೀಸ್ ಚಾಳಿಸ್ ಅಂಗಡಿ ಎಲ್ಲ ಕಡೆ ನೀವೇ ಹೋತ್ರಿ?
ಹಾಂ, ಹೋತೇವ್ರಿ,
ನುಸ್ರ ದ್ರಾಕ್ಷಿನ ಕಟ್ ಮಾಡ್ತೀರೇನು ಮತ್ತೆ ಅದು ವರ್ಷ ತನಕ ಮತ್ತೆ ಬರ್ತೀರಿ ಕೆಲ್ಸಿಗೆ?
ಬರ್ತೇವ್ರಿ, ವರ್ಷ ತನಕ ಬರ್ತೇವೆ.
ಏನೇನು ಮಾಡ್ತೀರಿ ವರ್ಷ ತನಕ?
ವರ್ಷ ತನ ಇದಕ್ಕೆ ಖಾತ ಹಾಕುದು, ಚಟ್ನಿ ಮಾಡು, ಚಟ್ನಿ ಏನು ಗಂಡು ಮಕ್ಳು ಮಾಡ್ತಾರೆ ರೀ.
ಹಾಂ ಹಾಂ.
ಆಯಿಂದ ಇದಕ್ಕೆ ಬಣ್ಣ ಹ್ಞೂ ಹಚ್ತೇವ್ರಿ.
ಡಾರ್ಮೆಕ್ಸ್ ಡಾರ್ಮೆಕ್ಸ್ ಹೊಡಿತೀರಿ? ಹಾಂ ಹಾಂ. ವರ್ಷ ತನಕ ಕೆಲಸ ಇರ್ತದೆ.
ಹಾಂ, ವಾಸ್ ತೆಗೆದು ಆಯಿಂದ ಇದಕ್ಕೆ ಏನ್ರ ಈ ಥರ ಕೆಲ್ಸ ಇರ್ತಾವ, ಕಡ್ಡಿ ಕಟ್ಟೋದು ಎಲ್ಲ ಮಾಡ್ತೇವ್ರಿ.
ಹಾಂ ಹಾಂ. ಪಗಾರನ್ನ ಹೋದ ವರ್ಷ ನಟ್ಟೆ ಮತ್ತೆ ವಾಡಸಿದ್ರಿ ಪಗಾರ?
ಪಗಾರ ವಾಡಸೈತ್ರಿ.
ವಾಡಸಿದ್ರಿ.
ಹಾಂ, ಒಂದು.
ಬಾರ್ ಬಾರ್. ಹಾಂ, काय नाव?
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर होय.
हां हा, ट्रॅक्टर.
काय करतोय? ट्रॅक्टर होय.
हम्म.
काय स्वतः ट्रॅक्टर आहे काय मालकांचे?
मालकां.
मालकाचे ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे.
हम्म.
बर. काय करतोय आता ते सगळे द्राक्ष आणून इथं ठेवतोय?
हा, इथं पोच करतो.
दिवसभर काम चालू आहे.
हा.
काय चालू आहे सध्या?
बुडवून बुडवाय चालू.
काय बुडवायचं चालू आहे?
औषध बेदान.
बेदाना.
हम्म.
बेदाना नाही, द्राक्षे बुडवायचं चालू आहेत आणि पुन्हा त्याचे बेदाणे होतात तयार, बरोबर की नाही?
हा हा हा.
बर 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 बर. दिवसभर किती ट्रॉल्या घेऊन येतोय?
अंदाज भरपूर.
अंदाज काय सांगता येत नाही.
हां.
बर बर. नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत दरीकोणूर तालुका जत जिल्हा सांगली येथे विश्वास भोसले यांच्या या द्राक्ष बागेमध्ये. सध्या जर आपण बघितलं तर अ, बेदाण्याचा हंगाम जत तालुक्यामध्ये सुरू आहे. या ठिकाणी विश्वास भोसले यांनी मार्केटिंग न करता यावर्षी पुन्हा एकदा बेदाणा तयार करण्याची तयारी या ठिकाणी सुरू केलेली आहे. अ, बागेमध्ये जर बघितलं तर जवळजवळ वीस ते बावीस महिला आहेत. त्या महिला त्या ठिकाणी द्राक्षे कट करून अ, या कॅरेटमध्ये भरतात आणि छोट्या ट्रॅक्टरनं या ठिकाणी आणून कॅरेट या ठिकाणी ठेवलं जातं आणि या ठिकाणी द्राक्ष कॅरेटसह या औषधमध्ये बुडवून अ, बेदाणा तयार करण्यासाठी अ, दरीबडसी तालुका जत जिल्हा सांगली येथील श्री आनंदराव पाटील यांच्या अ, रॅकवरती नेटिंग मशीन आणि रॅक मशीन जे आहे त्या ठिकाणी ते बेदा द्राक्षे पाठवले जातात. त्या ठिकाणी रॅकमध्ये ते अ, द्राक्षे अ, त्या ठिकाणी पाठवले जातात. त्यानंतर बेदाणा तयार झाल्यानंतर नेटिंग मशीनमधून डायरेक्ट बॉक्स तयार करून कोल्ड स्टोरेजला ते बेदाणे पाठवण्याची प्रक्रिया आहे. गेल्या चार ते पाच दिवसापासून हा हंगामा या ठिकाणी सुरू झालेला आहे. त्यामुळे एकंदरीत सकाळी आठ ते नऊ वाजता अ, या ठिकाणी हे सुरू झालेलं काम साधारणतः पाच ते सहा वाजूपर्यंत या ठिकाणी अ, सुरू असते. अजूनही आठ ते दहा दिवस या ठिकाणी हा हंगामा सुरू आहे. माझ्या समवेत शेतकरी विश्वासराव भोसले या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीनं अ, सध्या बेदाण्याचं निर्मितीचं काम सुरू आहे. नमस्कार, किती एकर द्राक्ष बाग आहेत?
नमस्कार. द्राक्ष दोन एकर आहेत.
दोन एकर आहे.
हं.
अ, तुम्ही मार्केटिंग सगळे करतात, मार्केटिंगला ताप कमी आहे असताना सुद्धा बेदाणे निर्मितीकडे का वळलाय?
बेदानाचा रेट जरा यावर्षी जरा बऱ्यापैकी वाढतोय, म्हणून त्याच्यामुळं आम्ही बेदानाकडे वळलोय.
हा, वळलाय.
हो.
आता काय कसं प्रक्रिया सुरू आहे? जवळजवळ वीस बावीस महिला आहेत.
हा, वीस बावीस महिला आहेत, सतरा अठरा गडी आहेत.
सकाळी किती वाजता येतात?
आठ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत असतात.
पाच वाजेपर्यंत.
हं.
दुपारी जेवणाची सुट्टी असते.
हां, सुट्टी असते एक तासभर.
बरं, तेच पूर्ण द्राक्षे कट करून अं, तुमच्या रॅकमध्ये भरून इथं आणले जातात.
हां, ट्रेमध्ये भरून इथं आणले जातात.
हे कुठलं औषध आहे, काय आहे त्यामध्ये?
हे कामतचे डॉक्टर कामतचं डिपिंग ऑइल आहे आणि कार्बोनेट, पोटॅशियम कार्बोनेट आहे.
हा हा, त्यामध्ये पूर्ण तुम्ही रॅक टाकताय,
असे दोन्हीचं मिक्सर मिश्रण. हां, रॅकवर टाकायचं ते माल भिजवून.
रॅक ते बुडवून वर काढताय.
हां, वर काढायचं, स्वच्छ होतात आणि ते प्रक्रिया ते डिपिंग ऑइलचे बेदाण्याला प्रक्रिया चांगली होते, ते स्पॉट येत नाहीत, वाळायला वाळायला चांगली मदत होते.
काय होते ते द्राक्षे स्वच्छ होतात काय? हा, स्पॉट येत नाहीत काय? हा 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 हा. मग एक जे तुम्ही रॅकमध्ये जे हे केलाय, औषध केलाय, त्यामध्ये किती रॅक बुडवू शकताय?
हां, ह्याच्यामध्ये साधारण एक दोन टन माल बुडवू शकतोय. सात सात ट्रे आहेत.
दोन टन माल, सात ट्रे आहेत, दोन टन माल तुम्ही बुडवू शकताय.
हां, सात हे आहेत, बुडवू शकतो याच्यात.
आणि दोन टन नंतर पुन्हा आणि नवीन परत फ्रेश.
आणि बदल बदल बदलू शकतो.
हा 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 हा. आणि इथून तुम्ही कसं पाठवताय रॅकला?
रॅकला टेम्पो आहे ना, टेम्प आनंद पाटलाच्या रॅकवर आम्ही वाळू दरीबडचे येथील आनंद पाटील यांच्या रॅकमध्ये बेदाण्यासाठी वाळू घालतोय आणि एक दहा बारा दिवस वाळण्याची प्रक्रिया संपल्यानंतर नेटिंगसाठी त्यांच्या मशीनवर आम्ही बेदाण्याचे बॉक्स पॅकिंग करून तासगावला स्टोरेजमध्ये पाठवतो.
कुठल्या ठिकाणी यावेळेला ठेवलं तुम्ही? दरीबडची येथील. हां हां स्टोरेज पाठवतो डायरेक्ट, म्हणजे बॉक्स तिथे तयार होतात.
बॉक्स तयार होतात तिथं.
तुम्ही आता नेऊन वाळू घातल्यानंतर तिथं काय परत फवारणी करताय काय?
तिथं औषधाची फवारण्या तीन फवारण्या असतात असतात
असतात. ते केल्यानंतर मग हळूहळू द्राक्षे ते वाळतात, वाळून बेदाणा निर्मिती होते.
हां, वाळत वाळत जातात, सुकत सुकत जातात. दहा बारा दिवसात सुकून सुकून प्रक्रिया पूर्ण होते.
हां हां हां. आता एकंदरीत दोन एकर तुमची द्राक्ष आहे, यामध्ये किती टन द्राक्ष निघण्याची शक्यता आहे?
हां, एक आठ टन बेदाणा निघण्याची शक्यता आहे.
आठ टन बेदाणा निघणार आहे.
एक तीस बत्तीस टन माल निघेल, कच्चा माल.
हां, कच्चा माल.
हम्म.
गेल्या वर्षी पण बेदाणेच केलं?
बेदाणाच केलं.
गेल्या वर्षी दर किती होता?
गेल्या वर्षी दर दोनशे मिळाला, एकशे ऐंशी कमी मिळाला.
कमी मिळाला दर.
ह्या वर्षी अडीचशेच्या वर आहे, त्याच्यामुळे जरा बे बेदाणा परवडतो यावर्षी.
ह्या वर्षी काय दर आहे? वर आहे, त्यामुळं ह्या वर्षी परवडते बेदाणा. Okay okay okay.
हो,
टोटल घरातले किती जण काम करताय?
आम्ही चौघ पाच जण आहे घरातले.
पूर्ण कंटिन्यू काम करताय?
हां, मळ्यात काम करतो.
द्राक्ष व्यतिरिक्त बोरीची बाग पण आहे तुमची, आणि काय?
बोरीची बाग आहे, ऊस आहे, डाळिंब आहे.
हां, सगळे व्यवस्थित, सगळे फळ पिकाकडे जास्त लक्ष आहे.
शेत शेती शेतीवर फळपीक जास्त आहे.
पाण्याची काय अवस्था आहे यावर्षी?
पाणी ह्या वर्षी जरा बऱ्यापैकी आहे. गेल्या वर्षी ते कसरत करावी लागली, पण ह्या वर्षी जरा पाण्यावर बऱ्यापैकी नियोजन आहे.
हां, यावर्षी काय विकत पाणी आणायची गरज नाही?
नाही नाही, ह्या वर्षी काय गरज लागणार.
बरं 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 बरं, चालतंय, धन्यवाद.
हम्म. ठीक आहे ना.
हे होते माझ्या समवेत दरीकोणूर तालुका जत जिल्हा सांगली येथील शेतकरी विश्वासराव भोसले. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी नित्यनियमाने ते द्राक्षाची शेती करतात. द्राक्षाच्या शेतीबरोबर डाळिंबाची शेती आहे, ऊस शेती आहे, त्यानंतर बोर शेती आहे. बोरीची बाग साधारणतः जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये फक्त त्यांच्याकडे शिल्लक राहिलेली आहे आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीने करतात. साधारणतः विजयपूर असेल, बेंगलोर असेल या ठिकाणी ती बोरी पाठवतात. त्यामुळे एकंदरीत उन्हाळ्यामध्ये यावर्षी पाण्याचं प्रमाण पण चांगलं आहे, त्यामुळे बेदाणे निर्मितीकडे यावेळेला शेतकरी ते वळलेले आहेत. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.